नमस्कार, मी तुमची पूजा. आज आपण bhogichi bhaji बनवणार आहोत. भोगीच्या भाजीसाठी मी घेतलेले शेंगदाणे, वाटाणा, वांगी, कापलेले बटाट्याची फोड, डिंगऱ्या, ओला हरभरा आणि गाजर. गाजराची छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, असे तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये आपण बोर बोरं पण टाकू शकतो, गावरान दोन तीन बोरं, पण माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी नाही टाकलेली. आपल्याला भाजीसाठी मसाला काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये सुकं खोबरं ज्याचे स्लाइस आपण करून घेतलेले आहेत, शेंगदाणे, तीळ, धने, विलायची आणि भाजलेला कांदा. आणि यामध्ये आणखी आपल्याला कोथिंबीर आणि पुदिना आणि एक हिरवी मिरची हे पण ॲड करायचं आहे. ह्या हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
आणि कढईमध्ये तेल टाकून घ्यायचंय. तेल थोडंसंच टाकायचंय आपल्याला. सुरुवातीला शेंगदाणे, ठेवायचे आणि त्यामध्ये आपल्याला सुकं किसलेलं खोबरं टाकायचंय. स्लायसेस कापून घेतलेले आहेत खोबऱ्याचे असे, पटकन भाजावं म्हणून.
अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण मसाला छान मस्त भाजून घ्यायचा आहे. आणि आपण जी सोललेले भाजी आहे ती आपल्याला मीठ टाकून पुन्हा एकदा फ्राय करून घ्यायची, थोडंसं तेल टाकून. चला आता मसाला मी आता छान असा मस्त पाटावर वंटा धुवून घ्यायचा आहे छान स्वच्छ, आणि त्याच्यावरती मसाला टाकून मी वाटून घेणार आहे.
गणपती बाप्पा मोरया. खोबरं ठेचून घ्यायचंय आपल्याला. आणि पाट्यावर वाटलेलं वाटण लय भारी लागतंय बघा. असं खसा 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 जोर लावून मस्तपैकी वाटायचंय आपल्याला. पूर्ण एक जीव झालं पाहिजे. आमच्या गावाकडे आमची मम्मी, आजी कायम पाट्यावरचं जेवण बनवायच्या आणि मलाही आवडतं, त्यामुळे मी स्पेशली पाटा वरवंटा घेऊन ठेवलेला आहे. कारण शक्यतो काळी भाजी मी केली तर याच्यावरच करते, काळ्या मसाल्याची भाजी.
आणि हो, ह्याच्यामध्ये खूप छान एक्सरसाइज होते आपल्या हातांची. आणि भाजीला चव जी मिक्सरमध्ये येत नाही ती याच्यामध्ये त्याच्या चार पाच पट जास्त चव याच्यामध्ये असते. आता मी पटपट वाटून घेते. bhogichi bhaji आपण का बनवतो भोगीच्या दिवशी? कारण नवीन वर्षाची सुरुवात झालेली असते आणि नवीन वर्षामध्ये नवीन नवीन भाज्या आपल्या मार्केटमध्ये गावामध्ये आलेल्या असतात. तर त्या भाज्यांचे सर्व जीवनसत्व आपल्या शरीरामध्ये आपल्या शरीराला मिळावेत यासाठी सर्व भाज्यांच्या सर्व थोड्या थोड्याशा भाज्या एकत्र मिळून भाजी बनवली जाते. या दिवशी इंद्रदेवाने प्रार्थना केली होती की धरतीवरती छान सर्व शेती अशी फुलावी, बहरावी, भाज्या, वृक्ष, वेली सर्वांना नवीन पालवी फुटावी यासाठी. आणि हे वर्षानुवर्ष चालू राहतं, त्यासाठी आपण भोगीला bhogichi bhaji बनवतो. आणि दुसरं कारण म्हणजे थंडी खूप प्रमाणात जास्त असते. वर्षाच्या सुरुवातीला थंडीमध्येच आपला भोगीचा हा संक्रांतीचा सण येतो. तर त्यामध्ये तिळाचा वापर, तिळाच्या बाजरीची भाकरीचा वापर केला जातो. भाजीमध्येही तिळाचा वापर केला जातो. ती खूप पौष्टिक असतो आणि गरमही असतो. आपल्या शरीराला गरम बाजरी गरम असते, तर बाजरीची भाकरी आपल्याला या भाजीसोबत खाल्ली जाते. गावाकडे याला कुणी खेंगटाची भाजी बोलतात, कुणी बोलतात bhogichi bhaji बोलतात. तर गावाला गावाकडे आपल्या गावरान भाजी भाषेमध्ये खेंगट खेंगट खायला या बोलतात. चला तर मग माझा मसाला वाटून झालेला आहे, छान मस्त पाहू शकता तुम्ही. जवळून दाखवा, जवळून दाखवा. हे पहा, पाट्यावरती की सुंदर बारीक वाटलेलं आहे. तर माझ्याकडे मी मला आवडतं म्हणून मी पाटावर वंटा मुद्दा म्हणून आणलेला आहे आणि मी बनवतेही भाज्या त्याच्यावरती. चला आपण हे आता काढून घेऊयात वाटण. लागलेला हा जो मसाला आहे त्यालाही आपण असं धुवून घ्यायचंय, वाया नाही घालवायचा मसाला, याच्यामध्ये असं काढून घ्यायचंय.
दोन पायावरती बसून छान मस्त वाटता येतं. मांडी घालून काय वाटता येत नाही, म्हणून मी केस वरती बांधून मस्तपैकी दोन पायावर बसून छान एक्सरसाइज वर्कआउट केलेला आहे. असा असा. चला तर मग जाऊयात.
कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये जिरे टाकायचे थोडेसे आणि आपण ठेचलेलं लसूण खोबरं जे आहे अद्रक लसूण पेस्टची ते पण छान मस्त फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद, मॅगी मसाला टाकायचा आहे थोडासा, हा मॅगी मसाला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आणखी मटन मसाला टाकणार आहे मी आणि नंतर घरी बनवलेला हा काळा मसाला. हे सर्व मसाले छान मस्त मिक्स करून घ्यायचे. थोडीशी धने पावडरही त्याच्यामध्ये ॲड करायची आपल्याला. आणि हे छान मस्त तेल तेल कमी ते कमी गॅसवरती हे फ्राय करून घ्यायचे आपल्याला. हे मी देसी तूप टाकत आहे, गावरान गाईचं बनवलेलं. आणि त्यामध्ये वाटलेला आपला मसाला तोही ह्याच्यामध्ये छान असं ॲड करायचा आहे. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅसवरती छान मस्त ते फ्राय होऊ द्यायचं आहे. छान त्याला तेल पूर्ण मसाल्याला छान असं सुटेपर्यंत आपल्याला मसाला फ्राय करायचा आहे आणि खाली लागू नये म्हणून यात आपल्याला आपण फ्राय केलेल्या ज्या भाज्या आहेत मीठ टाकून त्या ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि मस्त हलवून घ्यायचे छान. पूर्ण मसाल्याचा आणि भाज्यांचा एकजीव व्हायला हवा. छान परतून घ्यायचे आणि भाजी करताना घाई करायची नाही. परतून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचे, थंड पाणी टाकायचं नाही भाजीला. थंड पाणी टाकल्यामुळे भाजीला चव छान येत नाही. गरम पाण्यामुळे छान भाजीला चव येते, भाजी अशी थंड थंड लागत नाही. आणि मस्त उकळू द्यायची भाजी आणि थोडीशी उकळी आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि गॅस कमी ठेवायचा आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि आपली भाजी तयार आहे. पहा, तुम्ही पाहू शकता किती छान रंग आलेला आहे आपल्या भाजीला. आणि त्यासोबत मी ज्वारीची भाकरी बनवलेली आहे, कारण माझ्याकडे बाजरीच्या भाकरीचं पीठ नव्हतं. भाकरीला असे तीळ लावून घ्यायचे आहेत आपल्याला आणि भाजून घ्यायची भाकरी. मस्त. चला आपण आता खाऊन पाहूयात. मी सांगते तुम्हाला कशी झाली आहे. अशी भाकरी घ्यायची, भाकरी चुरून खायला खूप मज्जा वाटते. हा, एक नंबर, खूप भारी झाली हो. खरंच खूप मस्त झाली आहे. तुम्ही ट्राय करून पहा. आता मी संपवते हे. Bye bye. आणि हो, माझ्या रेसिपीचा व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय. नवरू.